तुला कशाला बोलावलाय, तू सांग ना आम्हाला काय होतं ती, आमच्या अकली का बंद करतोय. ही सगळी पहिली माणसं होती. देवानी सगळ्यात दुर्लभ असणारा नरदेह, मानव नरदेह त्यांना दिला होता, पण त्या अवलादी माणसासारख्या कधीच जगल्या नाही. त्या माणसासारख्या कधीच जगल्या नाहीत, कधी कीर्तनाला गेली नाही ती, कधी बारीला गेली नाहीत, माळ घातली नाही, भजन पूजन नाही, पूजा अर्चा नाही. बघता बघता सगळं आयुष्य त्यांनी संसारात खर्च केलं त्या अवलादींनी, आणि सगळं आयुष्य संपून गेलं, खलास झाली, मेली. आणि म्हणून तिथं ती ठिकपत पडलेली ती. आणि आपण कुठं होतो माहिती का? आपण वैकुंठात होतो. का? आपली मागच्या जन्मीची पाप आणि पुण्याची बेरीज वजाबाकी तपासली गेली, समान भरली, देवाला जवळ आपल्याला जागा मिळाली. आणि मग आपल्या पाप, सगळ्याला सांगतो या, पाप पुण्याची वजाबाकी बेरीज तपासल्याशिवाय जन्म मिळत नाही. तसं नाही, पाप पुण्य करोनी, पाप पुण्य करोनी.